रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक 13 जानेवारी 2026. आपण काल रात्री राम मंदिर पिठेरा या गावामध्ये संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबलो होतो. सकाळचे 7:15 वाजलेले आहेत. या ठिकाणाहून आपण आता आपल्या परिक्रमेच्या पुढच्या पडावाला सुरुवात करतोय. राम मंदिरातून बाहेर पडल्यानंतर हे जे गेट आहे, या गेटमधून आपल्याला आता उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. अशा प्रकारचा हा उजव्या बाजूचा मार्ग आहे. काल आपण गावातल्या त्या चौकातून आतमध्ये आलो होतो, तिथपर्यंत आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. गावातल्या या फाट्यापर्यंत आपण आलोय. इथून आता आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. काल आपण सरळ मार्गाने आतमध्ये गेलो होतो गावात. रामकृष्ण हरी, नर्मदे रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या पिठेरा गावातून आपण आता बाहेर पडलोय आणि सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी आपण पुढे मार्गस्थ होत असताना आपल्याला सूर्यदेव आणि नर्मदा मैया या दोघांचं या ठिकाणी दर्शन होत आहे. ओम श्री सूर्याय नमः. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या मार्गाने आपण पुढे परिक्रमेत मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. काल रात्री आपण ज्या मंदिरामध्ये विश्रांतीसाठी थांबलो होतो त्या मंदिरात काही काळापूर्वी म्हणजे साधारण मागच्या वर्षापर्यंत आश्रम स्थित होतं. म्हणजे प्रॉपर त्या ठिकाणी आश्रमाची व्यवस्था होती सगळी, भोजन प्रसादी, विश्रांती, आसन लावण्याची सुविधा या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होत्या. पण त्या आश्रमामध्ये त्यांना जे वाईट अनुभव आले परिक्रमावासींसंदर्भात, त्याच्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी सदाव्रत द्यायला सुरुवात केली आणि आता सुद्धा त्यांना ते वाईट अनुभव येतातच आहे. काय होतंय, लोक ग्रुपमध्ये येतात आणि त्याच्यामध्ये आपल्याकडल्यांची संख्या थोडीशी जास्त आहे. ग्रुपमध्ये येतात आणि येऊन सरळ झोपतात, ते काहीच गोष्टींची विचारपूस ते करत नाहीत आणि पूर्ण घाण वगैरे सगळी करून ते दुसऱ्या दिवशी निघून जातात. त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या लोकांबद्दल यांना थोडीशी चीड जास्तच आहे. त्यावेळेस त्यांना समजून सांगितलं की कसं आहे, महाराष्ट्रातली लोकं 80 लोकं महाराष्ट्रातली येतात 100 पैकी. त्या 80 पैकी प्रत्येक कुठल्याही महाराष्ट्रातला असू दे किंवा राज्यातला कोणत्याही असला तरी 100 लोकांमध्ये 10-20 लोकं तुम्हाला अशा पद्धतीची सापडणारच आहेत की जी थोडीशी व्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं होतं कसं, महाराष्ट्रातले आपले 80% लोकं असल्यामुळे ते नजरेमध्ये भरतात. हे त्यांना व्यवस्थित समजून सांगितलं. त्यानंतर त्यांनी फक्त एकच सांगितलं की जे एकटे दोघं जण वगैरे येतात ना त्यांची काय अडचण नाही, पण जे ग्रुप घेऊन येतात 10-15 जणांचा, त्या ठिकाणी मग ते थोडंसं आवाज वाढवणं, दादागिरी करणं, मोठ्या भाषेत बोलणं, न ऐकणं, बडबड करणं अशा पद्धतीची गोष्टी करतात. तर माझी सर्वांना विनंती एवढीच आहे की आपण आश्रमात जातोय तर आश्रम म्हणजे त्या ठिकाणी आपण आश्रय मागतोय त्यांच्याकडे. आश्रय देणं हे त्यांना कंपल्सरी नाही आहे. त्यांना वाटलं तर ते तुम्हाला आश्रित म्हणून ठेवतील त्या ठिकाणी, नाहीतर पुढे जायला सांगतील. कमीत कमी त्यांच्यामुळे आपण परिक्रमा करू शकतोय हे लक्षात घेऊन आश्रमांना सहकार्य करा. तुम्हाला आर्थिक, शारीरिक, मानसिक सहकार्य करता आलं नाही तर कमीत कमी तिथली जी व्यवस्था आहे ती आहे अशी ठेवण्याचा प्रयत्न करा आणि त्यांना मानसिक त्रास तरी देऊ नका, अशा प्रकारची विनंती करतो तुम्हाला मी. आणि आपण परिक्रमेत पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा आपला हा मार्ग आहे. काल या मंदिरामध्ये आपण साधारण 9 ते 10 जण होतो. त्या ठिकाणी सदाव्रत मिळालं होतं, तर त्या सदाव्रतापासून टिक्कड आणि डाळ आपण सर्वांनी मिळून बनवली त्या ठिकाणी आणि त्याची प्रसादी आपण प्राप्त केली. असा आनंद खरंच खूप चांगला आहे आणि खरं तर आश्रमवाल्यांनी आता असंच करायला पाहिजे असं वाटायला लागलेलं आहे, कारण त्यांना त्रासच एवढे देतात लोकं की त्यांनी सर्व सुविधा देण्याऐवजी सदाव्रत द्यावं. ज्याला ज्याला जसं वाटतंय तसं त्यांनी चूल मांडावी आणि ते सदाव्रत शिजवावं, लाकडं गोळा करून आणावीत आणि मग परिक्रमा करावी. त्याचं काय किंमत आहे ती कळेल. म्हणजे सुविधा मागणं किती सोपं आहे आणि ती गोष्ट तयार करून प्राप्त करणं किती अवघड आहे याची जाणीव होईल असं. त्याच्यामुळे या कारणासाठी सर मी एक व्हिडिओ बनवला होता, आश्रम बंद होण्यापासून वाचवा, कारण ते फक्त भक्तच वाचवू शकतात. ज्यांना टाइमपास म्हणून परिक्रमा करायची त्यांनी परिक्रमेला येऊच नका ना. काय गरज आहे परिक्रमेला यायची? फुकट मिळतंय म्हणून यायचं ही भावना थोडीशी सोडा आणि श्रद्धेने आणि निस्वार्थी भावनेने परिक्रमेला या. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण पिठेरा गावातून सरळ सरळ पुढे मार्गस्थ झाल्यानंतर साधारण 2 ते 2.5 किलोमीटर अंतर आपण पुढे मार्गस्थ झालोय. या ठिकाणी आपल्याला बारूरेवा हे गाव दिसायला सुरुवात झालेली आहे. या गावातून आपण सरळ पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. असं हे बरुरेवा गाव आहे. या गावातून आपण सरळ मार्गस्थ होत आहोत.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बरुरेवा गावामध्ये प्रवेश केल्यानंतर साधारण अर्धा पाऊण किलोमीटर सरळ सरळ मार्गस्थ व्हायचंय. पुढं ही पहाडी दिसायला सुरुवात झाली की या ठिकाणी उजव्या बाजूला एक पगदंडी मार्ग आहे, त्या मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूला वळाल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे पुढे मार्गस्थ होण्यासाठीचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या बारुरेवा गावातून पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी पाठीमागं बघा छोटीशी कुटिया दिसते. त्या ठिकाणी त्या मैयांनी सर्वांना चाय प्रसादीसाठी आमंत्रित केलं. त्यांची चाय प्रसादी स्वीकारून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. चाय प्रसादी घेऊन पुढे आल्यानंतर साधारण या उजव्या बाजूने आपण 200-250 मीटर आलो होतो. तिथे एक गेट लागलेला आहे. या गेटने आपल्याला आता आतमध्ये प्रवेश करायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गेटमधून आतमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे नाल्यातून. या नाल्यातून आपल्याला खाली उतरून पुढे चिन्ह लावलेले आहेत, त्याने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आता पुढे मार्गस्थ होण्यासाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण नाल्यातून आता पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नाल्यातून पुढे वरती चढून आल्यानंतर या ठिकाणी दोन मार्ग आहेत. उजव्या बाजूचा एक मार्ग आहे आणि सरळ एक मार्ग आहे. तर आपल्याला सरळ मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण सरळ सरळ साधारण 1 ते 1.5 किलोमीटर पुढे आल्यानंतर एक आडवा मार्ग लागलेला आहे. त्याने आपल्याला आता उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. या ठिकाणी हा सिमेंटचा मार्ग दिसतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बारुरेवा गावातून साधारण 2.5 ते 3 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी मुरगाखेडा हे गाव दिसायला सुरुवात झालेली आहे. या गावातून आपण सरळ मार्गस्थ होणार आहोत डोंगरगावकडे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मुरगाखेडा गावातील या पहिल्याच चौकात आपण आल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणाहून आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं हे मुरगाखेडा गाव आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मुरगाखेडा गावातून आपण टर्न घेतल्यानंतर सरळ सरळ पुढे मार्गस्थ झालोय. या घरांच्या पलीकडे नर्मदा मैया प्रवाहित आहे. आपण आता इथून डाव्या बाजूला मार्गस्थ होतोय. अशा प्रकारचा हा डाव्या बाजूचा मुख्य रस्ता आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मुरगाखेडा गावातील घरांपासून आपण पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होत आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मुरगाखेडा गावातील भाग आहे. आपण सरळ या रस्त्याने पुढे मार्गस्थ आहोत.
सरळ सरळ पुढे या पाण्याच्या टाकीपर्यंत आल्यानंतर या ठिकाणी ग्रामपंचायत भवन आहे. इथून आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. अशा प्रकारे या गावातून बाहेर पडलोय आपण. आता पुढे पुन्हा दोन मार्ग दिसतात आपल्याला. या उजव्या बाजूने जर आपण गेलो तर नर्मदा मैयाच्या पात्रापर्यंत आपण जाऊ शकतो. आता आपण या डाव्या बाजूचा जो पगदंडी मार्ग बनवलेला आहे त्यांनी वरती मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून चढून वरती आल्यानंतर डाव्या बाजूचा जो पगदंडी आहे त्या पगदंडीने पुढे मार्गस्थ व्हायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ठिकाणी अशा प्रकारचं गेट लावलेलं होतं, त्या गेटमधून आपण पुढे मार्गस्थ झालोय. या आता शेतातल्या रस्त्याने, शेतातल्या पगदंडी मार्गाने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण शेतातून या वस्तीपर्यंत आलोय. अशा प्रकारे या घराच्या अंगणातून आपण पुढे आलोय आणि हे जोधपुरा नावाचं गाव आहे. या गावातून आपण आता सरळ डाव्या बाजूला मार्गस्थ होतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर या ठिकाणाहून उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथून थोडंसं पुढे आल्यानंतर या लाईटच्या खांबापासून आपल्याला उजवीकडे वळायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या जोधपुरा गावातून आता आपण बाहेर मार्गस्थ झालोय. आता सरळ डोंगरगावकडे आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पिठेरा गावापासून साधारण 8.5 ते 9 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला डोंगरगाव दिसायला सुरुवात झालेली आहे. याही गावातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. डोंगरगावातल्या या पहिल्याच चौकामध्ये आल्यानंतर आपल्याला आता उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या डावीकडच्या रस्त्याने गेलो तर आपण मुख्य मेन रोडला जाऊन भेटतो आणि तो मेन रोड पुन्हा महामार्ग आहे, तो जबलपूरपर्यंत जातो. आपल्याला किनाऱ्याच्या मार्गाने जायचंय, त्याच्यामुळे आपण या उजव्या बाजूने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावात पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूला न जाता सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागे उजव्या बाजूला वळाल्यानंतर सरळ सरळ मार्गस्थ होत आपण या डोंगर गावातून आता बाहेर पडलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातून बाहेर पडल्यानंतर थोडंसं पुढं आलोय आपण. या ठिकाणी दोन मार्ग दिसतात आहे, एक उजव्या बाजूला आहे आणि एक डाव्या बाजूला आहे. तर आपल्याला डाव्या बाजूने मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूच्या मार्गात सुद्धा एक झेंडा दिसतोय, पण त्या ठिकाणी एक छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिराचा झेंडा येतो. पण या डाव्या बाजूने जर बघितलं आपण तर झाडांवरती रिबीन लटकवलेलं दिसतात आपल्याला, त्याच्यामुळे या मार्गाने आपल्याला पुढे जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. डोंगरगावातून पुढे मार्गस्थ झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला नर्मदा मैयाचं सुंदर असं दर्शन होत आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या जवळूनच हा मार्ग आहे. आता रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण सरळ थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी समोर श्री नर्मदा गौरी गोसेवा आश्रम आहे. त्या आश्रमाच्या अलीकडूनच आपल्याला या ठिकाणी पगदंडी मार्गाने खाली मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे. इथे लावलेल्या या गेटवरून आपल्याला पुढे जायचं आहे आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या किनारा किनाऱ्याने आपला हा मार्ग चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचे कित्येक गेट आपल्याला लागतात, ते आपल्याला पार करून पलीकडे जावं लागतं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या किनाऱ्या किनाऱ्याच्या मार्गाने आम्ही दोघंच मार्गस्थ दिसतोय, पाठीमागे पुढे कोणी नाहीये. पण साधारण 5 ते 6 किलोमीटर झाले हा एक भैरव बाबा म्हणजे कुत्रा आपल्या बरोबरती पुढे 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 आपल्या चाललेला आहे रस्ता दाखवत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने शेता शेतातून आपण मार्गस्थ आहोत. आपल्याला हरिहर आश्रमामध्ये सांगितलं होतं की अब आपकी परिक्रमा सही से चालू हो गई है. याचा अर्थ काय तो आत्ताशी कळाला. या ठिकाणी बघा नर्मदा मैयाचा तट आहे, शेतमार्ग आहे आणि आपण नामस्मरण करत करत आनंद घेत घेत या ठिकाणाहून पुढे मार्गस्थ आहोत. राम कृष्ण हरी नर्मदे हर. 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 रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण थोडा वेळ या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो तर हा भैरव बाबा सुद्धा बघा आपल्याला इथं भेटायला आलेला आहे, चला पुढं म्हणून. <laughs> कारण तसं तर आतापर्यंत थांबलो नव्हतो आपण कुठं, 5 ते 6 किलोमीटर झाले हा पुढं पुढं चालला होता. पण आता आपण बसल्यानंतर या ठिकाणी आपल्याला येऊन या ठिकाणी प्रेमाने कुरवाळतोय बघा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तोही बसला आता विश्रांतीसाठी. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. आणि असंही नाहीये की आपण काही त्यांना खायला दिलेलं आहे, बिस्किट पुडा दिलेला आहे किंवा हात फिरवलेला आहे अंगावरून, असंही काही नाहीये. आपोआप रस्त्याने पाठीमागं पाठीमागं आले सुरुवातीला, त्याच्यानंतर अर्धा किलोमीटर झाल्यानंतर जे आमच्या पुढे निघून गेलेत हे भैरव बाबा, ते सतत आमच्या पुढेच मार्गस्थ आहेत. इथं बसलोय आता थोडा वेळ विश्रांतीसाठी, तर या ठिकाणी आमच्या बरोबर विश्रांतीसाठी आले. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 5 ते 6 किलोमीटर या किनाऱ्या किनाऱ्याने मार्गस्थ झालोय आपण. आता पुढं पगदंडी मार्ग नाही असं वाटतंय आपल्याला, पण आपल्याला किनारा सोडायचा नाहीये. तर या ठिकाणी बघा शेताला एक गेट बनवलेला आहे, त्या गेटच्या आतमधून प्रवेश करायचा आहे आणि पुढे निघायचं आहे.
इथं वरती गावात जाणारा रस्ता आहे, त्यांनी आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. किनाऱ्या किनाऱ्यानी मार्ग शोधायला खूप सोपा असतो, कारण आपल्याला मैयाचा किनारा कुठं सोडायचा नाही. त्याच्यामुळे त्याच्या आजूबाजूला जी पगदंडी दिसेल त्याने आपल्याला पुढे पुढे मार्गस्थ होत राहायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. डोंगरगावातून साधारण आपण 7 ते 8 किलोमीटर या किनाऱ्या मार्गाने पुढे मार्गस्थ झाल्यावरती या ठिकाणी बघा पायऱ्या केलेल्या दिसतात आहे. त्या पायऱ्यांवरतून आपल्याला वरती चढायचं आहे, पण तिथून न जाता आपण या पगदंडीने वरतीपर्यंत चाललोय. इथून पुढे आपल्याला एक प्राचीन अशी गुफा आहे, त्या गुफेचं दर्शन करायचं आहे आणि मग पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वरती आल्यानंतर या ठिकाणी समोर एक मंदिर आणि त्याच्या बाजूला आश्रम स्थित आहे असं दिसतंय. आपण तिथपर्यंत मार्गस्थ होऊया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागं जे मंदिराचा कळस दिसतोय आपल्याला ते शंकराचार्य मंदिर आहे. आपण वरती जाऊन आलो, पण त्या ठिकाणी मंदिर बंद असल्यामुळे तिथे दर्शन घेता आलं नाही आपल्याला. आता समोर एक गुफा आहे या टेकडीवरती, त्या गुफेमध्ये आपण दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. शंकराचार्य मंदिरापासून साधारण अर्धा किलोमीटर आपण या घाटाने सिमेंटच्या मार्गाने वरती चढत आल्यानंतर या ठिकाणी पुढं हा सिमेंटचा मार्ग उजव्या बाजूला वळतोय. तिकडे न जाता या ठिकाणी समोर बघा एक बोरवेल आहे, हापसा आहे. तिथून जो एक कच्चा मार्ग आहे त्यांनी डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. आणि समोर आपल्याला या ठिकाणी जे दिसतंय त्या ठिकाणीच ती गुफा स्थित आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण मगाशी जे हापशापासनं डाव्या बाजूला गेलो होतो त्या ठिकाणी आश्रम आहे या ठिकाणचा स्थित. त्या ठिकाणी आपण भोजन प्रसादी घेऊन आता गुफेचं दर्शन करायला चाललोय. दर्शन करण्यासाठी पुन्हा त्या सिमेंटचा जो मार्ग आहे तिथपर्यंत आपण चाललोय. आता या सिमेंटच्या मार्गापाशी आल्यानंतर डाव्या बाजूला जायचं आहे सिमेंटच्या मार्गानेच. पुन्हा उजव्या बाजूला वळाल्यानंतर या ठिकाणी गुफेचं प्रवेशद्वार आहे. या ठिकाणाहून आपण खाली चाललोय आता. या ठिकाणी ही गुफा आहे. सुरक्षिततेसाठी या ठिकाणी कुलूप लावलेलं असतं.
जय ओम जय जय
हरे गुरु रे ब्रह्मा गुरु रे विष्णु गुरु रे देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः।
जय ओम जय ओम जय ओम जय
नर्मदे रामकृष्ण हरी नर्मदे
नमामि।
रामकृष्ण. अशा प्रकारची ही विशाल अशी गुफा आहे. आपल्याला याचं दर्शन आपल्या नशिबाने झालेलं आहे.
कारण कुलूप लावलेलं असतं. आणि योगायोगाने या ठिकाणी एक महाराष्ट्रातले महाराज भेटले, त्यांनी आपल्याला दर्शन करून देण्यासाठी म्हणून या ठिकाणी माणूस पाठवला आणि त्यांच्याबरोबर आपण या गुफेत जात आहोत. विशाल अशी गुफा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर, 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 रामकृष्ण हरी नर्मदे हर.
जय.
नर्मदे हर. पंचमुखी शंख आहे हा. या ठिकाणी गणेशजी विराजित आहेत. या ठिकाणी श्री शंकरांचा पूर्ण परिवार आहे. अद्भुत अशी लीला आहे या गुफेची. शंकराचार्यांची गुफा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर, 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 रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे, रामकृष्ण हरी नर्मदे हर, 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 रामकृष्ण हरी नर्मदे हर. भव्य अशी ही शंकराचार्यांची गुफा आहे. या प्रवेशद्वारातून आता आपण बाहेर आलोय. या ठिकाणी थोडा वेळ साधना करून दर्शन घेऊन आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण गुफेमध्ये दर्शन घेऊन पुन्हा आश्रमात आलो होतो. आश्रमातून आपली बॅग वगैरे आपण घेतलेली आहे आणि आता आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. आश्रमातून समोर जर बघितलं तर एक डांबरी रस्ता दिसतोय. त्या डांबरीला आपल्याला या आश्रमातून डाव्या बाजूला स्थित जो पगदंडी मार्ग आहे त्याने आपल्याला त्या डांबरीपर्यंत जायचंय आणि तिथून पुढे डांबरीने उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या डांबरीने आता आपण उजव्या बाजूला मार्गस्थ झालोय.
या ठिकाणी उजव्या बाजूला जो कच्चा रस्ता गेलेला दिसतोय, नर्मदे हर बेटा, त्या कच्च्या रस्त्याने आतमध्ये गुफा होती, त्या ठिकाणी आपण दर्शन घेऊन परत आश्रमावर गेलतो. आता या सरळ डांबरी रस्त्याने आपल्याला पुढे हिरापूर या गावाकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. 1.5 किलोमीटर आपण त्या डांबरी रस्त्याने सरळ मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी पुन्हा नर्मदा मैयाच्या किनारी पोहोचलोय. किनाऱ्या नर्मदे हर किनाऱ्याच्या शेजारीचा जो मार्ग चाललेला आहे त्याने आपण पुढे हिरापूरच्या दिशेने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 1.75 किलोमीटर आपण या रस्त्याने पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी एक बोर्ड लागलाय मा नर्मदा सेवा म्हणून. तर त्या बोर्डमध्ये आपल्याला हिरापूरकडे जाण्याचा मार्ग दाखवलेला आहे. उजवीकडे या ठिकाणाहून वळायचं आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या उजव्या बाजूने आपण आतमध्ये आलोय. समोर इथं आल्यानंतर ही श्यामला कुटी आहे. या कुटीपासून आपण डाव्या बाजूला मार्गस्थ होतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सरळ पुढे आल्यानंतर या ठिकाणी समोर आपल्याला आश्रम दिसतंय, पण आपण आता भोजन प्रसादी घेतलेली आहे, त्याच्यामुळे आपण आश्रमाकडे मार्गस्थ नव्हता. खाली उतरून हा जो सिमेंटचा मार्ग आहे त्यांनी उजव्या बाजूला मार्गस्थ होऊया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी नर्मदा मैयाचं दर्शन होतंय. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणाहून आपल्याला आता किनारा किनाऱ्याने डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. अशा प्रकारचा हा मार्ग आहे पुढे जाण्याचा. नर्मदे हर. आपण या ठिकाणी आता हिरेन मैया आणि नर्मदा मैयाच्या संगमावरती आहोत. या ठिकाणी जी दिसते आपल्याला डाव्या बाजूला ती हिरेन मैया आहे आणि समोर नर्मदा मैया प्रवाहित आहे. तर आपल्याला आता या हिरेन मैयातून पलीकडे या नावेने जावं लागणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण आता हिरेन मैया पार करून आलोय नावेने. आपल्याला आता पुढे मार्गस्थ होताना दोन रस्ते लागतात. एक हा सरळ वरती जाण्याचा मार्ग आहे आणि दुसरा हा पगदंडी मार्ग आहे किनाऱ्या किनाऱ्याने. तसं तर आपल्याला किनाऱ्या किनाऱ्यानेच जायचं आहे, पण वरती एक मंदिर आहे आणि त्या ठिकाणी खडा नंदी आहे, म्हणून आपण त्या ठिकाणी दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वरती आल्यावर आपण या ठिकाणाहून संगमाचं दर्शन आपल्याला स्पष्ट होत आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा आता आपला हा पुढचा मार्ग आहे. या मार्गाने आपण थोडंसं पुढे चालत आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक मंदिर दिसतंय. त्या मंदिरामध्ये शिवलिंग स्थित आहे, महादेवाचं मंदिर आहे आणि आतमध्ये नंदी महाराज जे आहेत ते प्रत्येक मंदिरात आपण बघितलं असेल उभे कधीच नसतात, बसलेले असतात ते. तर या मंदिरामध्ये नंदी महाराज उभ्या स्थितीमध्ये आहेत. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया.
या ठिकाणी बघा, नंदी महाराज उभे आहेत आणि या ठिकाणी शिवलिंग स्थित आहे. आपण दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या जुगपुरा गावातील महादेव मंदिरामध्ये दर्शन घेतलेलं आहे. या मंदिरामध्ये नंदी महाराज खड्या स्वरूपात उभे आहेत, म्हणजे उभे राहिलेले नंदी महाराज आहेत या ठिकाणी. त्यांचं दर्शन घेऊन आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. त्यातून बाहेर पडल्यानंतर जो सिमेंटचा मार्ग आहे त्या मार्गाने आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जुगपुरा या गावातून आपण पुढे मार्गस्थ आहोत. या गावातून आपल्याला सरळ पुढे जाऊन पावला या गावापर्यंत आता पोहोचायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी पुढे आल्यानंतर दोन रस्ते लागतात, त्यातल्या उजव्या रस्त्याने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. पुढे आल्यानंतर पुन्हा दोन रस्ते लागलेत, तर त्यातल्या डाव्या मार्गाने आपल्याला पुढे जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या जुगपुरा गावाच्या पुढे मार्गस्थ झालोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण ह्या जुगपुरा गावातून पुढे मार्गस्थ झाले. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण 1 ते 1.25 किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी माई की रसोई म्हणून आश्रम आहे. आपण तिथपर्यंत जाऊन बघूयात आपल्याला आज या ठिकाणी आसन लावता येते का. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या 74व्या दिवसाच्या पडावामध्ये आपण राम मंदिर पिठेरा या गावातून परिक्रमेला सुरुवात करून आज या ठिकाणी साधारण 24 किलोमीटरचा परिक्रमेतला पडाव गाठून आपण जुगपुरा आणि पावला या गावाच्या हद्दीत असणाऱ्या या माई सेवा आश्रमामध्ये आपण आजच्या संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबलोय. नर्मदा मैयाच्या किनारी स्थित असणारं हे आश्रम आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. आजचा आपला बऱ्यापैकी मार्ग हा नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्यानेच झालेला आहे आणि उद्याही आपल्याला नर्मदा मैयाच्या तटानेच मार्ग असेल असं वाटतंय. बघूयात उद्या काय काय अनुभवायला भेटतंय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर.